नमस्कार मित्रांनो, आज झालेल्या कोकण केसरी 2025 मध्ये घाटी क्रमांकाचा पहिल्या क्रमांकाचा गुलाल उधळलेला आहे. या ठिकाणी ही बैलगाडी चे मालक आपल्या सोबत आहेत. कोण आहेत?
मी संकेत निकम, दळवटणे.
आपलं नाव कसं सर? दळवटणे. आज हा कोकण केसरीचा बहुमान आपल्या या बैलगाडीला मिळालेला, आपल्या भावना कशा काय आहेत?
आज मी या बैलगाडीमध्ये 5 वर्ष बघतोय, मला एक नंबर नव्हता झाला. त्या आज या मैदानावर माझे हे स्वप्न साकार झालं आणि माझ्या या ब्रेक फेल सुंदरनी आज मला एक नंबरचा गुलाल दिला या पेडांबेच्या ऐतिहासिक पाठीवरती. माझी इच्छा होती की आज एक नंबर करून जाणार आणि आज एक नंबर झाला. माझी बैलांना स्वप्न पूर्ण केलेली आहेत आज.
5 वर्षाच्या कष्टाला या ठिकाणी यश आलेलं आहे आणि या ठिकाणी बैलजोडीने आपला पहिला क्रमांक मिळवून दिलेला आहे. आणि या मैदानाचा कसं काय अनुभव आहे या ठिकाणी?
मैदान हे मैदान पहिल्यापासून मैदान रितसर आणि रास्त होतं. मैदानात म्हणजे आता कोकणातल्या सर्व गाड्या खेळतात, त्याच्यामधून 200 तरी गाड्या जमतात, त्यातून 5 गाड्या फायनलसाठी राहतात. तर माझं आज मी भाग्य समजतो, माझी गाडी आज एक नंबरसाठी राहिली.
आणि याच्या बरोबर दुसऱ्या बैलाचं आपलं नाव या सांगू शकताय?
ते माझे मित्र आहेत सचिन शेठ महादेव खेरडी कातळवाडीचे, त्यांचा बैल आहे तो वजीर. त्यांचा आणि आमचा पैरा जुळला आज आजच्या मैदानावरती आणि आम्ही आज एक नंबर केला.
या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी खूप खूप
आणि यामध्ये या बैलाला एक नंबर मिळवून देण्यात जे कुणाचे कष्ट असतील ना, तर करण ड्रायव्हर शिवतरचा, त्यांनी आज जीवाची बाजी लावली आणि मला बोलला होता ड्रायव्हर.
या ठिकाणी ड्रायव्हर आहेत. कसं काय वाटतंय आज या भूमीमध्ये आपल्या या ठिकाणी बैलगाडीचा पहिला क्रमांक आलेला, आपल्या भावना कशा काय आहेत?
काय नाही. नाही, पहिल्यांदाच कोकणात आलो गाडी हाणायला. ते पण आमचे समा ड्रायव्हर उत्तर ती गाडी हाणते ती, आणि त्यांना दुसरं काम होतं, त्यामुळे ती म्हणली तू आज जा गाडी हाणायला. आणि सचिन शेठ रात्रीच म्हणलं होतं, जर तो आला आणि नशिबानं गाडी मधनं लागली तर गाडी एक करणार, आणि त्यांच्या शब्दाला यश आलं. आणि आमचे माझे आजोबाच लागते ती, ह्यांनी पण सांगितलेलं जर तो आला तर गाडी एकच करणार.
होय ना?
गाडीत कोणाचा पण फोन आला समजा आणि म्हणली कुठं चालाय मैदानावर, आणि ती बोलली ना ड्रायव्हर म्हणजे करल, सगळे म्हणले आज तुम्ही राहणार फायनलला, कारण आपण सगळ्यांना माहिती आहे, जीवापाड करून दुसऱ्यांची आपली बैल असली तर गाडी आणतो, दुसऱ्याची असली तरी.
होय ना? कोकणाचं हे मैदान कसं काय वाटलं पहिल्या वेळी?
चांगलं मैदान एक नंबर होतं, या काय अडचण नाही काय नाही, आणि मैदान एक नंबर झालं.
हा, म्हणजे घाटावरच्या मैदानाप्रमाणे या ठिकाणी
हो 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 घाटा जी शिस्तमध्ये मैदान होतं तसं इथं पण झालं. काय नाही विषय.
आणि या ठिकाणी सर्व तुम्हाला या बैलगाडी प्रेमींना आणि बैलगाडीच्या सर्व मालकांना हार्दिक हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
धन्यवाद. एक फोटो घ्या, फोटो घ्या. नमस्कार मित्रांनो, गावठी गटाचा या ठिकाणी कोकण केसरी 2025चा मानकरी ठरलेला या ठिकाणी. आपलं नाव कसं?
ओंकार हुमणे, रामू म्हणतात मला, रामू ड्रायव्हर म्हणून ओळखतात.
आपलं गाव कुठलं आहे?
आगवे.
आगवे. आपल्या या बैलांची नावं मला समजू शकतील काय?
ह्या बैलाचा मालक आहे राजू लाड आणि तू सांग.
याचं नाव काय?
देवा, देवाबाई.
देवा.
देवाबाई.
देवा. आणि दुसऱ्या या पक्षा.
पक्षा.
या ठिकाणी आपल्याला या गावठी गटामध्ये आपला प्रथम क्रमांकाचा कोकण केसरी आपले बैलजोडी होते, कसं काय वाटतं आपणास?
आनंद, भरपूरच आनंद आहे.
आनंद आहे.
एवढ्या मोठ्या मैदानात राहायचं म्हणजे लय अवघड काम असतं.
मग ही पहिल्या वेळेस आपण या ठिकाणी इथं या मैदानात आलाय का?
नाही, आपलं कायम असते गाडी.
कायम असते?
हो, कायम.
मग या बैलांचं थोडक्यात आपल्याला करिअर समजू शकतंय काय?
हा राजू लाड म्हणून आहे शिरवलीकर, त्यांचा बैल हा. ह्याच्या नियोजनात असतो बैल काय.
होय ना? आतापर्यंत मला वाटतं हा कितवा गुलाल आहे याचा?
या मैदानातला सलग तिसरा मैदान एक नंबरचा आहे या मैदानात.
या मैदानातला सलग तिसरा गुलाल आहे.
एक नंबरचा.
प्रथम क्रमांकाचा.
प्रथम क्रमांकाचा.
मैदान कसं काय वाटलं आजचं हे?
मस्त वाटलं मैदान.
खूप छान वाटलं.
एक नंबर.
म्हणजे मैदानात आणि पब्लिकचं कसं प्रोत्साहन होतं आपल्याला? आता या काळोखामध्ये सुद्धा आम्ही मला वाटतं फायनल बघितली, पण या काळोखामध्ये परफेक्ट एकदम.
प्रोत्साहन.
या ठिकाणी तुम्हाला हे अनुभव आहे का काळोखामध्ये फायनल शेवटच्या? कारण की आतापर्यंत आपली जोडी फायनल मध्येच पोहोचते.
हो. हो, आहे.
फायनलला प्रत्येक वेळी काळोखच होतो का?
नाही, एवढा सगळीकडे होत नाही काय काळोख, कुठेतरी होतं काळोख, पण आहे बैल नाव.
ना? खूप खूप छान या ठिकाणी वाटलं. या ठिकाणी गावठी गटामध्ये प्रथम क्रमांकाचा कोकण केसरी ठरतो या ठिकाणी. आपलं अभिनंदन.
Thank you.
धन्यवाद. ओके, एक फोटो घे, फोटो घे बाळा, एक फोटो घे. हा, बैल दिसू दे. हा, फोटो घे.